कुठे आहे वाल्मिक कराड? कराडला कोण लपवत आहे? छत्रपती संभाजी महाराज यांनी सांगून देखील मुंडेंना मंत्रिपद, जनतेचा विरोध तरी देखील फडणवीसांनी पद द्यायला का केली घाई? संतोष देशमुख यांची हत्या होऊन 10 दिवस उलटली गेली तरी देखील अजून आरोपींचा तपास लागत नाहीये. विष्णू चाटे याला काल अटक केली आणि बाकी आरोपी हे सापडत नाहीयेत. खरोखरच पोलिसांकडे यंत्रणा नाहीत का? पोलिसांकडे सुविधा नाहीत का? मग आरोपी बाहेर देशात गेले आहेत का? आरोपी कसे पकडत नाहीत? याकडे कोण दुर्लक्ष करते? मंत्रिमंडळ हे नवीन स्थापन झालं. बीड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रभर याचे पडसाद उमटत होते. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देऊ नका, छत्रपती संभाजी महाराज सांगत होते.
आणि याच्या पुढे आम्ही अशा गोष्टी चालून देणार नाही. मला बाकीचं काही माहित नाही. पूर्ण मी ग्रामस्थांच्या बरोबर आहे. जे ग्रामस्थ निर्णय घेतील त्याचबरोबर संभाजीराजे असतील बरोबर. आणि तुम्ही CID आम्हाला दिलेली आहे, आम्हाला CID नको आहे. सगळ्याचं एक मत आहे, ती SIT पहिलं आहे आणि SIT मध्ये नेमत असताना सुद्धा माध्यमातून ह्या गरीब कुटुंबाचा न्याय मिळून द्यायला. आणि दुर्दैवाने इथं जातीरंग दिला जायला लागलेला बीडमध्ये. इथं जातीरंगचा काही विषय नाही. त्या बिचाऱ्या बौद्ध समाजाच्या मुलाला वाचवण्यासाठी हा संतोष देशमुख गेला होता. हा काय तो दलित समाजाचा किंवा मागासवर्गीय समाजाचा जाऊन गेला नाही, पण त्याच्यावर अन्याय व्हायला लागलेला आहे, त्याच्यावर मारहाण त्याला व्हायला लागलेले, ते त्याला संरक्षण देण्यासाठी हा सरपंच गेला आणि ते लगेच दुसऱ्या दिवशी हत्या करून टाकायची. अहो, त्यांनी बोट कापले, डोळ्यात ते लाईटर मारले, डोळे जाळलेत. हे महाराष्ट्र आहे, हे शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र आहे. माझी विनंती राहील सुद्धा अजितदादांना, जोपर्यंत हे घडत नाही, जोपर्यंत याला न्याय मिळत नाही, तुम्ही तुमच्या या इथल्या मतदारसंघातल्या आमदारांना मंत्री सुद्धा करू नका. तुम्ही नेहमी शिवाजी महाराज नाव घेता, फुले आंबेडकरचं नाव घेता आणि खऱ्या अर्थाने जर तुम्ही त्यांचं नाव घेत असाल तर त्या तिथल्या आमदार होणारा मंत्री याला मंत्रीपद देऊ नये. तुम्ही थांबा त्यांचा मंत्रीपद, सगळ्यांना न्याय मिळत पण. ही माझी भूमिका नाहीये, ही इथल्या सगळ्या सामान्य माणसाची भूमिका, इथल्या ग्रामस्थांची भूमिका आहे, इथल्या पंचकृषीतली भूमिका आहे. बघा येऊन तुम्ही इथं काय चाललंय, येऊन भेट द्या.
यांना मंत्रिपद द्यायला माझा विरोध नाही, मंत्रिपद द्या, पण आधी या हत्येचा मास्टरमाइंड कोण आहे त्याला सापडून काढा, ह्या आरोपींचा आधी हिशोब करा, हे सर्व क्लिअर करा, मग धनंजय मुंडे यांना मंत्रिपद द्या.
धनंजय मुंडे यांना जर मंत्रिपद पुन्हा भेटलं तर आरोपी हे सापडू शकत नाहीत असा जनतेचा सवाल होता. मग देवेंद्र फडणवीस यांनी इतकी घाई का केली? जिथं जनता आवाज उठवते तिथं सरकार नमन होतं. मग महाराष्ट्रभर याचे पडसाद उमटले होते. मग धनंजय मुंडे यांना मंत्रिपद द्यायला देवेंद्र फडणवीस यांनी का घाई केली? सर्वात मोठा मुद्दा म्हणजे वाल्मिक कराडला पकडायला पोलिसांना हे अपयश कसं येत आहे? वाल्मिक कराड हा देश सोडून गेलाय का? वाल्मिक कराडचं लोकेशन हे ट्रॅक होत नाही का? वाल्मिक कराडला कोणता नेता लपवत आहे का? वाल्मिक कराडकडे अशी कोणती गोष्ट आहे? वाल्मिक कराड हा गुंतला तर सर्व राजकीय भांड फुटणार म्हणून त्याला लपवण्याचा प्रयत्न करत आहेत का? या हत्येप्रकरणी याचा मास्टरमाइंड याचा कुठला राजकीय नेता आहे का? म्हणून आता शरद पवार देखील याकडे लक्ष घालणार आहेत. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना 21 डिसेंबर रोजी शरद पवार देखील भेटणार आहेत. आता विरोधक चांगलाच आवाज उठवणार आहेत. पुन्हा धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद कॅन्सल करा अशा देखील काही गोष्टी विरोधक उठवत आहेत. पण आता तुमची प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वाल्मिक कराडच्या पाठीमागे कोण आहे आणि वाल्मिक कराडला लवकर अटक का होत नाही? व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर आणि लाईक करायला विसरू नका.